नमस्कार.
नमस्कार सर.
मी गौतम जेने, नेक्सस फाउंडर, तसेच माझे सहकारी रामदास खरात, नेक्सस फाउंडर. तर आम्ही आज तुमच्या शिमला मिरचीच्या प्लॉटवर आहोत. तर हा तुमचा प्लॉट किती गुंठ्याचा आहे?
हा प्लॉट आमचा 10 गुंठ्याचा आहे.
10 गुंठ्याचा आहे. बरं, आपलं नाव?
माझं नाव विठ्ठल ज्ञानेश्वर जमदडे. मी राहणार लोणगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बरं, हा शिमला मिरचीचा प्लॉट किती दिवसात झालेला आहे आज?
हा हे शिमला मिरचीचा प्लॉट लागवड करून 60 दिवस पूर्ण झालेले.
60 दिवस पूर्ण झालेले आहे. तुमच्या हातामध्ये जे अमेझिंग ॲग्रो बायो किट दिलेली आहे नेक्सस कंपनीची, या किटचा आपल्याला या पिकासाठी वापर करायचा आहे.
हो हो. हो.
तर तुम्ही हे कधी वापर करणार?
तर सर, मी आजपासूनच याचा वापर करणार आहे.
आजपासून याचा वापर करणार, बरोबर आहे. तुमची ही जी वाढ झालेली ही काही तुम्हाला अपेक्षित नाही आहे, बरोबर आहे.
नाही.
तर ही ज्यावेळेस आता ही किट वापरल्या जाईल त्यावेळेस यामध्ये काय बदल होतो हे 8 दिवसानंतर आपल्याला बघायला मिळेल, बरोबर आहे. त्यानंतर आपण परत दुसरा व्हिडिओ घेऊया.
हो.
ठीक आहे, धन्यवाद, thank you.
केवढे फळ झाले.
Ram Ram.
Ram Ram.
Ram Ram.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, नेक्सस रेव्होल्युशनमध्ये आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार. हां.
मी नेक्सस फाउंडर अप्पासाहेब बोरसे, छत्रपती संभाजीनगर. माझे साथीदार रामदास खरात सर, झिने सर माझ्यासोबत आहे आणि या माध्यमातून या शिमला या प्लॉटसाठी नेक्सस रेव्होल्युशनची किट दिलेली आहे आणि ज्या शेतकऱ्याला त्यांनी दिलेले आपण त्यांचं नाव गाव विचारू, त्यांना काय अनुभव आला त्याबद्दल आपण त्यांना. नमस्कार, आपलं पहिलं नाव गाव सांगा.
नमस्कार. माझं नाव विठ्ठल ज्ञानेश्वर जमदडे. मी राहणार लोणगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
अच्छा, हा जो शिमलाचा प्लॉट आहे किती गुंठ्यामध्ये लागवड आहे याची?
या शिमला मिरचीची लागवड 10 गुंठ्यामध्ये झालेली.
10 गुंठ्यामध्ये. आणि शिमला मिरचीचा जो अनुभव आहे, समजा तुमचा शिमला मिरची किती दिवसापासून लागवड करता तुम्ही?
साधारणपणे याला 3 महिने झालेले आहे. याची लागवड 25/11/2024मध्ये झालेली आहे.
3 महिन्याचा प्लॉट आहे.
हो.
पण याच्या अगोदर तुम्ही शिमला मिरची लावलेली आहे का?
नाही, या अगोदर.
पहिल्याच वर्ष आहे ना तुमचं?
हां, हीच
पहिल्याच वर्षी शिमला मिरची लागवड करायचं. आणि तुमच्या प्लॉटवर बरेचसे तुमचे नातेवाईक येऊन गेलेले आहे.
हो.
त्यांना 10-10 12-12 वर्षाचा अनुभव आहे, नेटमध्ये शिमला मिरची घेतात.
हो.
तर ते इथे येऊन गेल्याच्या नंतर हा प्लॉट बघितल्याच्या नंतर ते त्यांची प्रतिक्रिया काय आली?
त्यांची प्रतिक्रिया ही अशीच होती की याला फुटवे जास्त आहे आणि त्यांच्यापेक्षा याला माल जास्त लागलेला आहे.
अच्छा, ते अनुभवी शेतकरी आहे, ते येऊन तुमचा प्लॉट बघून गेले, बरोबर आहे?
हां. हो.
त्यांना सुद्धा हा प्लॉट बघितल्याच्या नंतर त्यांना चमत्कारिकरित्या रिझल्ट पाहायला मिळाला, असंच ना?
हां. हो.
तर ते काय म्हटले, आमचा प्लॉट असा आहे का तुमच्या प्लॉटसारखा आहे का?
नाही, त्यांच्यापेक्षा उत्तम दर्जाचा आहे.
नाही.
अच्छा, त्यांच्यापेक्षाही सुपर प्लॉट तुमचा बनलेला आहे.
हां.
आणि त्यांच्या प्लॉटमध्ये व्हायरस जादा आहे, आपल्या याच्यात व्हायरस बी कमी आहे.
जवळून दाखवा जेने सर. या प्लॉटवर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की व्हायरस वगैरे नाही आहे माल जर बघितला तर आज असा माल बनलेला आहे. हे झाड दाखवा एकूण. ते बी धरणा, ते बी धरणा तिकडचं. हे बघा शेतकरी बांधव, असा माल लागलेला आहे. बरं, आतापर्यंत त्याचे तोडे किती झाले?
तीन.
तीन तोडे झाले.
हो.
तर एका तोड्याला 10 गुंठ्यामध्ये किती माल निघाला आपला?
पहिल्यांदा निघाला आता
7 क्विंटल, 6 क्विंटल.
अच्छा.
आणि एकदा 2 क्विंटल निघाला असं.
अच्छा, अच्छा.
स्टार्टिंगचं 2.
स्टार्टिंगचा 2 क्विंटल निघाला, एकदा 7 क्विंटल निघाला, एकदा 6 क्विंटल निघाला. बरं, याला नेक्सस रिव्होल्युशनचं जे किट दिलेलं आहे तुम्हाला, किती वेळ झाला याच्यावरती?
हो. दोन वेळेस.
ड्रिचिंग झाली.
दोन ते तीन वेळेस यांच्यावर ड्रिंचिंग आणि फवारणी झालेली आहे.
दोन ते तीन ड्रिचिंग झाल्या आणि दोन ते तीन फवारण्या झाल्या.
हा.
बरं, हे प्रोडक्ट वापरून आपण समाधानी आहात?
हो, आम्ही समाधानी आहे.
जर तुम्हाला फोन आला तर तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन करू शकता?
हा.
आम्ही म्हणू, हे किट वापरावं तुम्ही.
म्हणजे जो आलेला अनुभव आहे तोच.
जो आलेला अनुभव.
कारण तुमच्या प्लॉटवर बरेचसे शेतकरी येऊन गेले, त्यांनी प्लॉट बघितला, प्लॉट एक नंबरचा प्लॉट बनलेला आहे. त्यांना अनुभव असून सुद्धा त्यांचे प्लॉट खराब झाले, असं त्यांचं म्हणणं होतं.
हो.
है ना, बरोबर आहे. पण हा शिमला मिरचीचा प्लॉट बांधताय, बरोबर आहे?
हो.
तर आपलं गाव कोणतं?
वरखेडा फिरंगी, तालुका जाफराबाद.
तुम्ही तुम्ही शिमला मिरचीचं प्लॉट बांधता?
हो.
बरोबर आहे?
हो.
तर तुम्ही जे तिकडं शिमला मिरचीचे जे प्लॉट बांधता,
हां.
तर हातात धरलं तरी चालेल. तुम्ही जे शिमला मिरचीचे प्लॉट तिकडं बांधता, तर त्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये आणि ह्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये तुम्हाला बदल सांगण्यासारखं काय वाटतं?
हो. याच्यात जास्त फुटवे दाट आहे, क्वालिटी चांगली आहे.
अच्छा, फुटव्याची संख्या जास्त आहे.
जास्त आहे.
फुटवा जास्त म्हणजे उत्पन्न जास्त. तर ते जे प्लॉट तुम्ही रासायनिकवर जे बघितले, याला बी आपण 50% रासायनिक दिलेले आहे, असं नाही का 100% नेक्ससवरच आपण डेव्हलप केलेलं आहे.
हां. हो.
पण त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जे तिथले जे फुटवे पाहता, इथं फुटव्याची संख्या किती पटीने तुम्हाला?
जास्त आहे.
डबलना जास्त आहे समजा.
डबलना जास्त.
तर याची पहिली बांधणी चालू आहे.
हां.
आता याच्यानंतर किती बांधण्या होणार याच्या?
याच्या अजून दोन बांधण्या होणार.
जसजशी वाढ होणार तशी.
जशी वाढ होणार तसे तार घेणार.
आता ही फुट आहे, समजा एक 2.5 ते 2.5 फुटावर ही बांधणी.
त्याची, हो.
त्याच्यानंतर वरची बांधणी किती फुटावर येईल?
4 फुटावर.
4 फुटावर येईल.
हो.
आणि तिची एकदम टोकाला येईल.
ही एकदम टोकाला 5 फुटावर.
म्हणजे अजून दोन बांधण्या होतील.
दोन बांधण्या होणार.
कारण एवढा फुटवा असल्याच्या नंतर माल चांगला लागतो, तो बांधणी तर करणं जरुरीच आहे.
माल चांगला. हो.
चालेल साहेब.
हो.
धन्यवाद.